Hello, good morning. तशी माझी मॉर्निंग आज काही गुड नाही आहे, खूप उशीर झाला उठायला. असो, सर्वात पहिले तर तुम्हाला सर्वांना नागपंचमीच्या खूप खूप शुभेच्छा. तर आज असं झालं की सव्वा सहा झाले आणि खूप उशीर झाला. बरं, काही बनवायचं नव्हतं, फक्त साबुदाणे खिचडी बनवायची होती. मी ऑलरेडी रात्री भिजवून ठेवलेले. पटकन पटकन मी फ्रेश होऊन पहिलं ते साबुदाण्याची खिचडी बनवून घेतली आणि बाहेर पूजा करायची होती मला, पूजा करून जायचं होतं. पटकन लादी झाडू करून पूजा करून घेतली आणि बस घाईघाईमध्ये जशी मी गेली तशीच घाईघाईमध्ये रिटर्नसुद्धा आली. त्यानंतर जेवढी पूजा केली होती ते विसर्जन करायचं असतं संध्याकाळीच. मला माहीत नव्हतं, मला असं ठीक आहे नंतर केलं तरी चालेल, पण एक सांगितलं नंतर की लगेच संध्याकाळी करायचे असते काळोख व्हायच्या आधी. सो मी ते पहिलं करून काढून घेतलं सगळं, पूजा केली आणि मिस्टरांकडे दिले ना. त्यानंतर चहा पिऊन घेतला. चहा पिऊन झाल्यानंतर दिवाबत्ती केली, कारण की काळोख नव्हता झाला. मी सात वाजता ते दिवाबत्ती करते. दिवाबत्ती करून झालं लगेच माझ्या मुलीचं होमवर्क करून घेतलं आणि पाणी आलं. आणि हाच तो ड्रेस जो माझ्या भावाने घेतला, म्हणजे एवढा छान घेईल मला विश्वास नाही वाटला की एवढा तो छान घेऊ शकतो ड्रेस. एवढा छान आहे ना, एवढा छान आहे की मला खूप खूप आवडला. त्यानंतर मग काय जेवायची, उपवास सोडायची इच्छाच नव्हती, म्हणून मी दूध आणि केळं घेतलं. आणि मेन म्हणजे बनवायचं होतं मला बनाना शेक, पण सर्दीचा प्रॉब्लेम म्हणून एक केळं आणि गरम दूध पिऊन झोपली. बस, बाय.